नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज आपल्याला फुल प्रिन्स कटिंगची आकृती, 36 छातीच्या मापाची फुल प्रिन्सची आकृती मी तुम्हाला सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रिप्ट न करता, खूप सुंदर येणार आहे आणि छान असा मी आधी कॅमेरा सेट करून घेते, तुम्हाला दाखवते. तर तुम्ही सगळ्यात आधी पेपर घेऊन बसा, टेप घेऊन बसा आणि मापाचं ब्लाऊज घेऊन बसा. 36 छातीच्या मापाचं ब्लाऊजची कटिंग शिकवणार आहे. फुल प्रिन्स ब्लाऊजची कटिंग तुम्हाला मी आज शिकवणार आहे. पूर्ण व्हिडिओ खूप छान येणार आहे आणि स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर अशा पद्धतीने आपण इथे हा पेपर घेतलेला आहे. तर पेपर घेतला आहे, पेपरवर आपल्याला उंची घ्यायची आहे. सगळ्यात आधी ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर हा पेपर घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे पेपर घेतलेला आहे. हा पेपर घेतलेला आहे आणि इथे मी तुम्हाला एक केच पेन घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हा घडीचा पेपर घ्यायचा आहे. बघा, असा घडीचा पेपर घेतलेला आहे. त्याच्यावर ह्या ठिकाणी आपण इथे बघा, ह्या ठिकाणी जे अंतर आहे आपलं, हे अर्धा ते 1 इंच अंतर या ठिकाणी हे बघा, हा घडीचा पेपर घेतलेला आहे. हे अंतर आपण इथे 1.5 इंच सोडलेलं आहे. आणि मी तुम्हाला इथे आधी सगळ्यात आधी एक लाईन ओढून दाखवत आहे. ह्या ठिकाणी आपण आधी एक लाईन ओढून घेणार आहोत. तर आता ही जी लाईन ओढली तर तुमच्या ब्लाऊजची उंची घ्या, तुम्ही तुमच्या ब्लाऊजची जेवढी असेल तेवढी उंची घ्या. तर हे बघा, हे माझ्याकडे ब्लाऊज आहे, हे 38 छातीचं आहे, पण आपल्याला 36 छातीच्या मापाची कटिंग सांगणार आहे. तर याची उंची बघा, याची उंची 13.5 घ्या आहे. तर तुम्ही 13.5 आली तर 1 इंच 14. तर कोणत्याही उंचीमध्ये आपण 1 इंच मिळवायचं आहे. आपण कोणतीही उंची घेतली तर हे बघा 13.5 14.5, तर इथे 14.5 इथे उंची घेतलेली आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, इथे उंची घेतलेली आहे. तर आपल्याला हे 36 छातीच्या मापाचं, हे आपल्याला 36 छातीच्या मापाचं घ्यायचं आहे. तर 36 साठी इथे मोंढा किती घ्यायचा आहे, 5.5 आणि 2 इंच. म्हणजे हे बघा, ह्या ठिकाणी 5.5 आणि ह्या ठिकाणी 2 इंच, म्हणजे 6ला थोडंसं 2 इंच, म्हणजे इकडे 2 रेषा सोडायच्या, इकडे 2 रेषा, पूर्ण लक्ष देऊन बघा. इथे 2, 5.5, 5.5 आणि इथे किंवा 5.5 आणि ह्या 2 रेषा आपण इथे घेतलेल्या आहेत. हे बघा या ठिकाणी. आणि मोंढा किती घ्यायचा आहे आणि मोंढा का घ्यायचे की मोठा गळा आहे त्याच्यासाठी मग आपल्याला खांदा किती, सॉरी हा मोंढा आला 5.5, हा हे जे अंतर आलं 5.5 आणि ह्या 2 रेष, हा मोंढ्याचा आकार झाला. आणि ह्या ठिकाणी आपल्याला शोल्डरचं घ्यायचं आहे. शोल्डर आपल्याला 5 इंच ठेवायचं आहे. आपण ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवते बघा, या ठिकाणी 5 इंच. परत ह्या ठिकाणापासून आपल्याला इथे 5.5 आणि इथे 2 रेषा अशा पद्धतीने. तर बऱ्याच नवीन जॉईन झालेले आहेत, मला जरूर तुम्ही एक लाईक करा आणि कमेंट करून सांगत चला की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. तर या ठिकाणी आपण तुम्हाला मी एक लाईन ओढून दाखवत आहे. बघा, या ठिकाणी आपण एक लाईन ओढून की हे अंतर आपण इथे बघा इथे 5.5 आणि 2 रेषा घेतलेल्या आहे मोंढ्यासाठी आणि इथे खांदा 5 इंच घेतलेला आहे. तर आता आपल्याला 36 छातीचं माप, तर 36 छातीच्या मापाच्या ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इथे 36 आहे बघा, इथे 36 छत्तीसचं माप चतुर्थांश कसा काढायचा हा बघा. ह्या ठिकाणी आपण इथे 36 36चा निम्मा आला आहे, 18 18च्या निम्मा आला आपल्याला, ह्या ठिकाणी 18च्या निम्मा आला, 9 9 आलेला आहे. 36चा एक चतुर्थांश इथे आपल्याला 9 आलेला आहे. 9 मध्ये आपल्याला 1.5 2, तर 1.5 इंच अंतर आपण इथे मिळवलं आहे बघा ह्या ठिकाणी. तर हे बघा या ठिकाणी तुम्हाला परत दाखवते, इथे 9 आला आणि याच्यात आपल्या पुढे 1.5 इंच मिळवायचं आहे, 1.5 इंच मिळवलेलं आहे, 1.5 किंवा 2. तर अशा पद्धतीने आपण इथे छातीचं आपण हे जे माप आहे हे काढलेलं आहे बघा. या ठिकाणी 9 आलेला आहे आणि इथे वरती 1.5 इंच. तर आता इथे कमरघेर तुम्ही म्हणाल कमरघेर किती घ्यायचा, तर बघा हे अंतर आपलं किती आलं, हे आपलं 10.5 आलेलं आहे. तर इथे 9.5 अंतर घ्यायचं आहे. कमरघेर किती आला तरी चालेल, फक्त इथे 9.5 अंतर घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण इथे एक लाईन ओढून घ्यायची, तर ही लाईन आणि ही लाईन आपण ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण एक रेष ओढून घेणार आहोत. बघा इथे रेष ओढल्यानंतर परत आपण जे 1 इंचाचं माप म्हणजे ही पट्टी आहे तिचं हे जे माप आहे त्याच्यात परत आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. बघा म्हणजे आपण इथे 1 इंचाची मार्जिन आपण ही लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला मोंढा काढायचा आहे. बघा ह्या ठिकाणापासून आपल्याला 1 इंचावर इथे 1 ते 1.25 इंचावर आपण इथे खून केलेली आहे. ह्या ठिकाणापासून 1.25 इंच, परत ह्या दोघांचा मध्य म्हणजे मागचा मोंढा काढाय. तुम्ही अशा पद्धतीने जर मोंढा काढला तर तुमचा जो काखेत ह्या ठिकाणी जो हे येतं मोंढ्यामध्ये जे तुमचं चुन्या येतात त्या येणार नाही. ह्या ठिकाणी मध्य, परत ह्या ठिकाणापासून आपल्याला ह्या ठिकाणापासून इथे मध्य असा टेप लावून घ्यायचा आणि टेपचं, तर मी प्रत्येक व्हिडिओत असं सांगत राहत असते. तर बऱ्याच जणींचा प्रश्न आहे तुम्ही शिवण दाखवत नाही, तर मी आता माझ्या सध्या मुलांकडे आलेली आहे आणि इथे मशीन नाही आहे. सध्या मी मशीनचं जे शिवण असतं ते काम बंद केलेलं आहे, पण मी घरी गेली की तुम्हाला बरं शिवण दाखवणार आहे. या ठिकाणापासून आपण अर्धा ते 1 इंच वरती घेतलं आणि हा पुढचा मोंढ्याचा आकार अशा पद्धतीने देऊन घेतला. बघा हा पुढच्या मोंढ्याचा आपण थोडा मध्ये घेऊन आणि हा आकार असा आपण देऊन घेतला. तर आपल्याला बेसिक आकृती ही मागच्या पुढच्या भागाची तयार झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण 3 इंच अंतर घ्यायचं आहे. नंतर ह्या ठिकाणी हे अंतर आपण इथून 3 इंच घेतलं, हे जी कितीही उरो, तर ह्या ठिकाणापासून आपण इथे बघा इथे 6.5 वर आपण इथे घेतला. ह्या ठिकाणी परत आपण 2.5 इंच घेतला. तर 2.5 इंच घेऊन आणि आपण ह्या ठिकाणी तुम्हाला परत मी गळ्याचा आकार करून दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने इथे गळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर गळा वाढवायचा असेल या ठिकाणी तुम्ही कितीही गळा वाढवू शकता. इथे 9, 10, 11, हे बघा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी असं.
गळा वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही बेसिक आकृती झालेली आहे. तर याच्यामध्ये आता तुम्हाला फुल प्रिन्स अगदी सोपं करून सांगणार आहे. हे बघा, या ठिकाणापासून आपण इथे 1 इंच खाली घ्यायचं आहे. ह्या ठिकाणापासून पण आपण 1 इंच खाली घ्यायचं आहे आणि हे दोघं पॉईंट आपण ह्या दोघं पॉईंट पट्टीच्या साहाय्याने हे जोडून घ्यायचे आहे. हे बघा, हे जोडले, हे जोडले. तर जोडल्यानंतर आपण काय करायचं आहे, ह्या ठिकाणापासून परत आपण इथे 1 इंच घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणापासून आपण इथे 4.5 इंचावर इथे खूण करायची आहे. ह्या ठिकाणापासून 4 इंचावर आपण इथे, तर या खाली सुद्धा आपण इथे 4 इंचावर खूण करायची आणि इथे ह्या ठिकाणी बघा, तर आपण हे काही जण इथून टक्स पॉइंट मोजतात. हा बघा, हा टक्स पॉइंट इथून असा टक्स पॉइंट ह्या ठिकाणापासून टक्स पॉइंट 10.5, हा इथे 10.5 आलेला आहे टक्स पॉइंट सहसा साडे. तर ह्या ठिकाणापासून 5 इंच वरती घेऊन टाकायचं म्हणजे आपोआप टक्स पॉइंट येतो. या ठिकाणापासून आपण 5 इंच, तर ह्या ठिकाणापासून आपण इथे 1 इंच, इथे 1 इंच झालं. त्याच्यानंतर हा ह्या ठिकाणापासून आपण 1 इंच, तर ह्या ठिकाणापासून आपण 1 इंच घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी हा पॉइंट आपण जोडून घेतला आहे. हा पुढच्या गळ्याचा पॉइंट जोडलेला आहे. तर ह्या ठिकाणापासून पण आपण इथे 1 इंच जोडून घेणार आहोत. हे बघा 1 इंच, आणि इथे परत आपण इथे सरळ असं जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण ही इथे तिरपी रेष जोडून घेतलेली आहे, ही तुम्हाला परत मी जोडून दाखवत आहे. झालं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे बघा, ह्या ठिकाणापासून आपण 1.5 इंच, इथे 1.5 इंच, इथे 1.5 इंच, तर ह्या ठिकाणापासून ह्या रेषेपासून इथे 1.5 इंच. त्याच्यानंतर ह्या आल्यानंतर हा पॉइंट बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे एक परत आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे 1.5 इंच घेतलंय, तर इथे परत आपल्याला 1.5 ते 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण इथे 2 इंच वाढवून घेतलेला आहे. हा बघा, हा पॉइंट तुम्हाला इथे दिसत असेल हा. आणि त्याच्यानंतरचा हा जो आहे तर हा पॉइंट बघा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा आपल्याला इथे जोडायचं आहे, इथे कमी पडतं, त्याच्यासाठी इथे अर्धा इंच आत पुढे घ्यायचं आहे आणि पुढे घेऊन आणि आपल्याला हा पॉइंट आपण इथे जोडून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे जोडून घेतलेला आहे. जोडल्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी हा पॉइंट आहे, ह्या ठिकाणापासून 1 इंच अंतर घ्यायचं आहे. 1 इंच अंतर घेतल्यानंतर आपण हा जो पॉइंट आहे आपला हा बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला इथे जोडायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फुल प्रिंटची कटिंग दाखवलेली आहे. तुमच्या व्हिडिओ लक्षात आलाच असेल. तर ह्या ठिकाणी आपण बघा, ह्या ठिकाणी अंतर 1.5 इंच, 1.5 इंच, ह्या ठिकाणी आपण 1 इंच, ह्या ठिकाणी आपण 1 इंच, इथे 2 इंच, हे बघा 2 इंच असं घेतलेलं आहे. ह्या ठिकाणापासून 1.25 इंच म्हणजे 1 इंच आणि 1 2 रेष असं घेतलेलं आहे. पुढचा गळा 6.5 घेतलेला आहे. आता मी कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर कटिंग तर बघा, आता आपण ही जी लाईन ओढलेली बघा, ही लाईन ओढली आहे, ही लाईनला आपण ह्या ठिकाणी बघा असं वाळणार आहोत. ही लाईन आपण इथे वाळून घेणार आहोत. बघा ही जी लाईन आहे आपण ही वाळणार आहोत. त्याच्यानंतर ही जी लाईन आहे पेपर असा वाळणार आहोत. ही बघा, ही तुम्हाला दिसत असेल, ही लाईन आपण परत असं व्यवस्थित असं, तर हे बघा ही खालची लाईन आहे, ही वरची लाईन आणि ही लाईन आपण काढली. त्याच्यानंतर नंतरचा भाग परत आपल्याला ह्या ठिकाणी परत आपण इथे तिरपी जी आहे आपली, तर हा तिरपं जे आहे ते कटिंग केलेलं आहे. आता मी तुम्हाला कापायचं कसं ते सांगणार आहे. अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण स्क्रिप्ट न करता बघा. या ठिकाणी हा पेपर इथे वाळलेला आहे, हा पेपर इथे वाळलेला आहे, हा तिरपा भाग आपण इथे वाळलेला आहे. तर तुम्हाला कटिंगसाठी सगळ्यात आधी आपण ह्या ठिकाणी बघा गळा कट करून घेणार आहोत. तर हा आपण गळा केलेला आहे. त्याच्यानंतर हा ह्या ठिकाणी बघा हा मागचा मोंढा तयार कट करून घेणार आहोत. तुम्हाला मी कागद गोल फिरवत आहे. तर त्याच्यानंतर बघा आपण जे आहे, तर हे बघा ह्या ठिकाणीची रेष तुम्हाला कागदात दिसत नसेल, हे बघा ह्या ठिकाणाची ही रेष, ही रेष. त्याच्यानंतर आपण जे वाळलेलं आहे, हे वाळलेलं आहे, हे बघा हे वाळलेलं आहे, ही रेष, त्याच्यानंतर ही रेष. तर बघा अशा पद्धतीने आपण हे वाळवून घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला अशा पद्धतीने आपण ही कटिंग केलेली आहे. हा मागचा भाग तयार झाला आहे आपला. आता आपण इथे पुढचा भाग कसा काढायचा तो दाखवणार आहे. हा आपण हा बाजूला ठेवणार आहोत सध्या.
हा पुढचा मोंढा आपण कट केलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण आणि हा पॉइंट आपण जोडल्यानंतर इथे असा पफ येणार आहे. सुंदर अशी ही आपल्याला 36 छातीच्या मापाची प्रिन्स कटिंग तुम्हाला मी दाखवली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर जरूर मला एक कमेंट्स करा. अशा छान असे मी कटिंग शिकवणार आहे आणि याच्या पुढे शिकवत राहणार आहे. अगदी छान व्यवस्थित फिटिंग बसते. 36 छातीच्या मापाची फुल प्रिन्सची कटिंग अगदी सोप्या पद्धतीने.